नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मैदानात एकूण त्र्याहत्तर गट झालेत आणि आता व्हिडिओमार्फत सर्व टॉप नंदींचे सेमी व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. सर्व सेमींमध्ये टॉपच्या लढती होणार आहेत. तर मित्रांनो, आज वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरून पळणार आहे. या सेमीमध्ये लखनची गाडी लागली आहे सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि या सेमीमध्ये कॉकटेलची सुद्धा गाडी लागली आहे सेमी चार तास सहावरती. तर या सेमीमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर घरणिकीचा राजा विरुद्ध शाकीरबाईंचा वजीर ही सुद्धा मित्रांनो एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये राजा पळणार आहे पब्लिकने सेमी पाच तास आठ, तर वजीर पळणार आहे सेमी पाच तास चार, शाकीरबाईंचं वज वजीर ही सुद्धा मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आपला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सोन्या बावीस अकरा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहे. या सेमीमध्ये साखरवाडीचा बावऱ्या सेमी क्रमांक आठ तास क्रमांक तीनवरून पळणार आहे आणि या सेमीमध्ये कलोडनचा लक्ष्मणराव सेमी आठ तास चारवरून पळणार आहे. तर ही सुद्धा एक टॉपची लढत आपल्याला सेमी आठमध्ये बघायला भेटणार आहे. साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध सोन्या बावीस अकरा विरुद्ध लक्ष्मणराव. त्याच्यानंतर घोटकरांचा सर्जा आणि चिक्क्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरून मित्रांनो गाडी लागली आहे चिक्क्याची आणि घोटच्या सर्जाची. त्याच्यानंतर कुमटेचा लाडू सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बा त्याच्यानंतर मित्रांनो शंभू बाजी ग्रुप खडकवासले यांची बुलेट सेमी क्रमांक दोनवरून आपला पळताना दिसणार आहे. सेमी दोनवरून आपला शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर या सेमीमध्ये बिरजासुद्धा चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा बिरजासुद्धा सेमी दोनमध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी सातमध्ये सुद्धा एक लढत होणार आहे. मुरुमकरांचा सुंदर विरुद्ध घोटचा सर्जा आणि चिक्या ही जोडी आहे. मुरुमच्या सुंदरचा सुद्धा टॉपचा पायरा आहे. तर ही मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर वाटेगावचा बादल सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसणार आहे. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.